नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सव्वीस एप्रिल रोजी अकोल्यात राज्यस्तरीय अशोक पर्व महोत्सवाचे आयोजन. धम्मदेसना, वैचारिक मंथन, पुरस्कार, सत्कार, प्रबोधन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची राहणार रेलचेल. भारतातील सुवर्णयुगाचे निर्माते, लोककल्याणकारी धोरण राबविणारे महान शासक सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त मयत पुरस्कार, सत्कार, प्रबोधन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची राहणार रेलचेल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सव्वीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता रामदासपेठ परिसरातील आबासाहेब खेडकर सभागृहात राज्यातील सर्वात मोठा महोत्सव सम्राट अशोक पर्व महोत्सव अकोला येथे आयोजित करण्यात आला असून यात विविध कार्यक्रमाची रेलचेल राहणार असल्याची माहिती चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठान अकोलाचे अध्यक्ष प्राध्यापक विजय आठवले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी च चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानचे कृपाध्यक्ष प्राध्यापक बाळकृष्ण खंडारे, सचिव प्राध्यापक सुनील कांबळे, व्यवस्थापक प्राध्यापक शैलेश इंगळे, अनिल गवई, संदेश गवई, विद्याधर मोहोड, बी जी इंगळे, मंदाताई शिरसाट, अनिल गवई आदी उपस्थित होते. ज्येष्ठ समाजसेवक सम्राटभाऊ डोंगरदिवे यांच्या अध्यक्षतेत आयोजित या सोहळ्यात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक माजी सामाजिक न्यायमंत्री खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार बळवंत वानखडे, शेतकरी नेते प्रकाश पोहरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. उद्घाटक म्हणून डॉक्टर संतोष हुशे व अतिथी म्हणून तहसीलदार राहुल तायडे, सिनेट सदस्य संतोष बनसोड, प्राध्यापक doctor Vilas Tayde, doctor Jagdish Bukre, doctor Ravindra Mudre, doctor Vilas Tayde, doctor Vasant Dongre, Bhimrao Parcharmor, Mohan Belsare, Bhavan Sundar Wankhede इत्यादी मान्यवरांची या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहणार असल्याचे सांगण्यात आले. सम्राट अशोक यांची जयंती राष्ट्रीय पर्व म्हणून घोषित झाली पाहिजे. ही जयंती शासन, प्रशासन आणि भारतीय जनतेने उत्साहात साजरी केली पाहिजे. त्यांच्या प्रतिमा व अशोक स्तंभ जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील, ग्रामपंचायत, शाळा, महाविद्यालय, विविध शासकीय, निमशासकीय संस्था या ठिकाणी असल्याच पाहिजेत. यासाठी चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने जागरण अभियान व विविध उपक्रम आयोजित केल्या जात आहेत. भारतात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय क्रांती घडवून भगवान बुद्धांचे समतेचे विचार जगभर प्रसारित करण्यात सम्राट अशोक यांचे ऐतिहासिक योगदान असून त्यांचे चार सिंहाचे शिल्प, अशोक स्तंभ, अशोक चक्र हे राष्ट्रीय प्रतीक म्हणून भारताने स्वीकारले आहेत. त्यांच्या लोककल्याणकारी धोरणाचा भारतीय संविधानावर सुद्धा प्रभाव आहे. तरीसुद्धा शासन, प्रशासन, भारतीय समाजव्यवस्थेत सम्राट अशोक अपेक्ष उपेक्षित राहिले आहेत. त्यांचा गौरवशाली इतिहास सर्वांना माहीत व्हावा या हेतूने चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठान अकोलाचे राज्यस्तरीय अशोक पर्व महोत्सव आयोजित करण्यात आले असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
महोत्सवाच्या पहिल्या सत्रात उद्घाटन समारोह, भिक्षू संघाचा वंदना पठण, भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पंचशील ध्वजाचे पूजन करण्यात येईल. या प्रसंगी श्रद्धेय नागसेन महाथेरे धम्मदेसना करतील. भंते शिलानंदजी, भंते आनंदजी, भंते धम्मसेनजी तसेच भिक्षू संघाची उपस्थिती असेल. तर भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश सरचिटणीस मधुसूदन भटकर, अनिल तायडे, पद्माकर वासनिक, दिशा गवई, संतोष भालदार, राजू बांडे पाटील, भारत आठवले, नितेश वानखडे, गौतम इंगळे, प्राध्यापक मंगला बोराडे, जीवन गवई, प्राचार्य सिद्धार्थ वानखडे, ॲडव्होकेट मंगेश बोदडे, प्राध्यापक doctor Ganesh Ingale, Suresh Gavai, B S Tayde, Sharad Wagholikar, Nana Bhatkar, Sanjay Athawale, Rahul Athawale, Kailas Athawale, Bhimrao Wankhede, Balkrishna Sardar, Pralhad Sardar, advocate Prakash Athawale, advocate Devanand Gavai आदी मान्यवर उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. दुसऱ्या सत्रात सम्राट अशोककालीन स्वर्णिम भारत निर्माण करण्यासाठी बहुजनांची जबाबदारी या विषयावर वैचारिक संथत होणार आहे. कार्यक्रमाच्या तिसऱ्या सत्रात समाजासाठी अहोरात्र झटत असलेल्या सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, साहित्य, पत्रकारिता, समाजसेवा इत्यादी क्षेत्रातील मान्यवरांचा अशोक रत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येईल. तसेच आषाढ पौर्णिमेला अधीन पौर्णिमा पवित्र अशा वर्षावास कालखंडात ज्या गावातील उपासक उपासिका संघांनी ग्रंथवाचन कार्यक्रमाचे आयोजन केले त्या संघाचा व संतवाचक व बुद्धविहार समित्यांचा सुद्धा सन्मानपत्र, गौरवचिन्ह, भारतीय संविधानाची पुस्तिका भेट देऊन सन्मान करण्यात येणार आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील धम्मसेवक भवन सुंदर वानखडे यांनी तब्बल तीनशे संविधानाच्या प्रतीचे धम्मदान अशोक पर्व कार्यक्रमात करण्याचे ठरवलेले आहे. अशोक पर्व महोत्सवात बिहार येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात असावे, तसेच बौद्धप्रेमियांचे ऐतिहासिक वारसा स्थळाचे संवर्धन व ही स्थळे बौद्धांच्या ताब्यात देणे यासाठी या महोत्सवात विशेष ठराव घेण्यात येणार आहेत. समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य, मानवता या तत्वांवर आधारित व स्वर्णिम भारतासाठी देशात पुन्हा अशोक पर्व निर्माण करण्यासाठी आयोजित या अशोक पर्व महोत्सवात समस्त बहुजन समाजाने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन अशोक पर्व महोत्सव समिती व चक्रवर्ती सम्राट अशोक प्रतिष्ठानच्या वतीने यावेळी करण्यात आले.
भारतीय संविधानाने सम्राट अशोकांचं चार सिंहाची मृदा असलेलं, चार सिंहाचं राजमुद्रा ज्याला आपण म्हणतो, ते प्रतीक आपण राष्ट्राचं प्रतीक म्हणून स्वीकारलेलं आहे.
आणि हे प्रतीक स्वीकारताना या ठिकाणी राष्ट्रीय झेंड्यामध्ये सुद्धा अशोक चक्र एक राष्ट्रीय प्रतीक म्हणून आपण स्वीकारलेला आहे. भारतामध्ये कलिंगच्या महायुद्धानंतर सत्य, अहिंसा, मानवतेसाठी आणि भगवान बुद्धांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी संपूर्ण आयुष्य सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे. आणि म्हणून ज्यांचं अशोक स्तंभ आपण वापरतो, ज्यांचं अशोक चक्र आपण वापरतो, लोककल्याणकारी धोरण ज्यांचं आहे, या देशामध्ये शिक्षणाचा आरंभ ज्यांनी केला त्यांची जयंती राष्ट्रीय पर्व म्हणून घोषित व्हावी अशी आमची मागणी आहे. दुर्दैवानं इथल्या शासन प्रशासनानं अजूनही त्यांची दखल घेतलेली नाही. या देशामध्ये सम्राट अशोक आजही उपेक्षित आहेत. समाजात सुद्धा त्यांची गौरवगाथा त्या प्रमाणात पाहिजे तशी पसरवण्यात आलेली नाही. म्हणजे शब्दांना लिपीचं रूप देऊन अक्षरे निर्माण करणारा पहिला सम्राट, परंतु आज भारताच्या शिक्षण व्यवस्थेत सुद्धा ते या ठिकाणी उपेक्षित आहेत. त्यांचं जे योगदान आहे ते प्रचंड असूनही त्यांना न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून आ या अशोक पर्व महोत्सवाद्वारे हा राज्यस्तरीय अशोक पर्व महोत्सव या ठिकाणी आम्ही दरवर्षी आयोजित करत असतो आणि याच्यातून आम्ही सम्राट अशोक आणि त्यांची गौरवगाथा त्या ठिकाणी मांडत असतो. या कार्यक्रमामध्ये वैचारिक मंथन होते, प्रबोधन होते, सत्कार होतात, पुरस्कार दिले जातात. तसंच सम्राट अशोकाच्या विचारांचा प्रेरणादायी जो आदर्श आहे तो सुद्धा या ठिकाणी पेरण्याचं काम आम्ही करत असतो. भगवान बुद्धाच्या धम्माच्या प्रसारासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलं. पंच्याऐंशी हजार स्तूपांचं निर्माण केलं. ते स्तूप किंवा विहार म्हणजे त्या तत्कालीन शाळा आणि महाविद्यालय होते. नालंदा, विक्रमशिला, तक्षशिला अशी कितीतरी विद्यापीठे सम्राट अशोकांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि म्हणून सम्राट अशोक यांना शासनानं न्याय दिला पाहिजे, तसंच समाजानं सुद्धा त्यांची गौरवगाथा स्वीकारून त्यांची जयंती ही प्रत्येक ठिकाणी साजरी झाली पाहिजे. त्यांच्या प्रतिमा शाळा, कॉलेज, महाविद्यालय, शासकीय कार्यालय याच्यामध्ये स्थापित झाल्या पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाला भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष खासदार चंद्रकांतजी हंडोरे हे प्रमुख पाहुणे विशेष अतिथी म्हणून येत आहेत. त्यांच्यासोबत अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे हे सुद्धा येत आहेत. त्यांच्यासोबत ज्येष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे हे सुद्धा विशेष निमंत्रित म्हणून या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उद्घाटक म्हणून संतोष उशे साहेब या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यांच्यासोबतच राहुल तायडे तहसीलदार, त्यांच्यासोबत डॉक्टर संतोष बनसोड आणि कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ समाजसेवक सम्राट भाऊ डोंगरदिवे हे स्वीकारणार आहेत. सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. भदंत नागसेन महाथेरो यांचा भिक्षू संघ या ठिकाणी वंदना पठण करणार आहे. वंदना पठणानंतर उद्घाटन समारोह होणार आहे. दुपारी बारा वाजता वैचारिक मंथन आणि मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे. आणि या प्रसंगी या प्रेस नोटमध्ये जी महत्त्वाची नावं आहेत ही सगळी मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहे. समारोपामध्ये आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा वर्षावासाचा कालखंड असतो. बौद्ध धर्मामध्ये हा कालखंड अत्यंत पवित्र आहे. या कालखंडामध्ये गावागावामध्ये बुद्धविहारामध्ये त्या ठिकाणी धम्मग्रंथाचं वाचन केले जातं आणि हे धम्मग्रंथ वाचन कार्यक्रम जे आयोजित करतात आणि जे धम्मग्रंथ वाचतात अशा सगळ्या मान्यवरांचा विशेष सत्कार त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. सोबतच समाजात सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक सोबतच साहित्य, पत्रकारिता, आरोग्य अशा क्षेत्रामध्ये जे मंडळी सातत्यानं काम करते त्यांचा सुद्धा अशोक रत्न पुरस्कार देऊन त्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.